महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगर परिषदेच्या 3 प्रभागातील 12 उमेदवार निवडणूक रिंगणात. निवडणूक वाढल्यानं राजकीय तापमान चढले. दिग्रस नगर परिषदेच्या 3 प्रभागातील निवडणूक रिंगणातील 12 उमेदवारांचं राजकीय समीकरण पुन्हा ढवळून निघण्याचं संकेत दिसू लागले आहेत. 3 प्रभागातील उमेदवारांनी अपील दाखल केल्यानं त्या 3 प्रभागात 2 डिसेंबरऐवजी 20 डिसेंबर रोजी निवडणूक होत आहे आणि निवडणूक वाढल्याचा अतिरिक्त कालावधी उमेदवारांना पुन्हा प्रचार तेज करण्याची संधी देत आहे. दरम्यान 3 प्रभागात एकूण 12 उमेदवार रिंगणात असून स्थानिक राजकारणात नव्या घडामोडींना वेग आलाय. 20 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2ब मधून शिवसेनेचे डॉक्टर संजय बंग, Shivsena Thackeray गटाचे विक्रम अटल, समाजवादी पक्षाचे सलमान खान शबीर खान तसेच कम्युनिस्ट पक्षाचे जाफर अब्दुल गणी हे 4 उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. त्यासह प्रभाग क्रमांक 5ब मधून शिवसेनेच्या नुजहत परवीन साबीर शेख, Shivsena Thackeray गटाच्या निकहत परवीन सय्यद मुस्तफा, भाजपच्या लक्ष्मी रिगबचन मेहता आणि भारतीय विकास आघाडीच्या सदफ जहा जावेद पहेलवान आणि प्रभाग क्रमांक 10ब मधून शिवसेनेच्या शबाना इस्राईल आलमवाले, Shivsena Thackeray गटाच्या रेहमत रमजू पटेल, अपक्ष उमेदवार तब्बू राजिक पप्पूवाले आणि इशरत परवीन एजाज खान निवडणूक रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांना 11 डिसेंबर रोजी चिन्ह वाटप होणार असून त्या दिवसापासून प्रचार सुरू होणार आहे. निवडणूक पुढे गेल्यानं प्रचार, जनसंपर्क आणि रणनीती मांडणीसाठी उमेदवारांना नवी ऊर्जा मिळत असून स्थानिक पातळीवरील हवामान बदलू शकते अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. आगामी काही दिवसात उमेदवारांचा मतदारसोबत संपर्क वाढणार असून या नव्या समीकरणांमुळे स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.